तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोड व्यवसायामधील हे जे आपला कर्जदार गांडूळ खत प्रकल्प आहे त्याचे आता काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. आणि आपण हे जे गांडूळ खत बेड 10 दिवस झाला होता त्याला भरून आणि त्याच्यावर पाणी मारून हे जे शेण आहे थंड केलं होतं आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये गांडूळ बीज सोडणार आहोत. तर हे बघू शकता, हे आपल्या प्रकल्पामधील आपण गांडूळ बीज ठेवले होते आणि ते आता आपण या बेडमध्ये सोडणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपण टाकणार आहोत आणि त्यानंतर ते खाली जाऊन त्यांचं काम आता आपण म्हणू शकतो की या गांडुळांचं आता हे घरच राहणार आहे. तर अशा प्रकारे फैलून तर आपण बघू शकता, आपण याला भिजवलं. भिजवण्यासाठी आपल्याकडे टाक्या वगैरे आता आपण खाली इकडं खाली पण शेणखत टाकलं आणि खाली पण आपण शेणखतापासून गांडूळ खत करणार आहोत, त्याची पण इथं शेतकऱ्याला माहिती देणार आहोत. आणि ह्या एका टाकीमध्ये आपण हे शेणाची स्लरी करून याच्यावर टाकली होती आणि त्यामुळे गांडुळांची संख्या, कारण हे जुनं शेण आहे, जुन्या शेणावर ताज्या शेणाची स्लरी करून टाकल्यानंतर आणखीन चांगला रिझल्ट मिळतो, गांडुळांना योग्य होते. आणि 10 दिवसापासून आपण याला भिजवलेलं आहे. तर आता आपण हे गांडूळ बीज आपल्या सर्व, आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळेलाच आपण हे गांडूळ बीज या प्रकल्पावर आपण टाकत आहोत. तर हे बघू शकता, तर हे अशा प्रकारे आपण सर्व या बेडवर, आता आपण सध्या एकच बेड लावला कारण आपण इथं खाली पण शेणखत टाकलेलं आहे आणि इथं पण आपण बेड लावणार आहोत आणि दुसरे पण 4-5 बेड आपण लावणार आहोत. तर असं टप्प्याटप्प्याने काम आपल्याला करावं लागत आहे. तर आपण आता सर्व बेडवर गांडूळ बीज टाकणार आहोत. आणि हे बघू शकता, हे <clears throat> वर्मीवास म्हणजे याच्यातून निघणारं पाणी, त्याच्यासाठी पण हे आपण असा पाईप लावलेला आहे. इतके दिवस याच्यामध्ये पाणी निघालेलं आपण याच्यावर टाकलं आणि आणखीन 10-15 दिवस याच्यातलं पाणी आपल्याला वापरायसाठी घ्यायचं नाही. याच बेडवर टाकून 15 दिवसाच्या नंतर आपण पुन्हा 15-20 दिवसानंतर पुन्हा आपल्याला ते वर्मी वॉश म्हणून वापरण्यात आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे शेतीवर कमीत कमी खर्च करण्याचा आपला प्रयोग स्वयंभू आधुनिक फार्ममध्ये आपण करत आहोत. तर हा प्रयोग तुम्हाला नक्की कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हे आपल्या शेडचं काम आता अंतिम टप्प्यात 1-2 दिवसात होणारच आहे. तत्पूर्वी आपण अशा प्रकारे आता हे आखणं करणार आहोत. त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ कमी खर्चामध्ये लो बजेट शेड कसं बनवलं याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच टाकेल. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान जय किसान.